इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची गंध बहरती जपते ना.
सावली बारच्या बाबतीमध्ये अर्धवट वकील अनिल परब यांच्याकडून हेतू पुरस्कर उलट सुलट बातम्या देऊन सातत्यानं मीडियामध्ये आमची बदनामी करण्याचं कटकारस्थान चालू आहे. आता त्यांचं म्हणणं आहे की मला लायसन्स जमा केले तर लायसन्स नको, मला राजीनामा पाहिजे. तू राजीनामा मागणार कोण? संबंध काय तुझा येतो? खोटे आरोप करायचे आणि राजीनामा मागायचे असं असेल तर या मंत्रिमंडळामध्ये एक मंत्री पण शिल्लक राहणार नाही ना. बाप दाखवा आणि साध्य खांना. मी आज पुन्हा एकदा आपल्याला मुद्दाम सांगतोय, ही अग्रीमेंट बघा, ही अग्रीमेंटची कॉपी आहे. त्याच्यामध्ये शरद शेट्टींचं नाव आहे, शरद शेट्टींचं नाव आहे. यामध्ये कॉलम 6 मध्ये असं म्हटलेलं आहे, यापुढे धंदा चालवण्यासाठी कबूल करीत आहे की चालवणारा कबूल करीत आहे की कोणताही बेकायदेशीर धंदा मी सदर जागेत चालवणार नाही. कलम 6 मध्ये लिहिले आहे. आणि केवळ यामध्ये दिलेल्या नुसार हॉटेलचा धंदा सदर जागेतून मी चालवीन आणि कोणतीही शर्त या करारनाम्यातील त्याचे उल्लंघन धंदा होईल असं मी करणार नाही, असं कलम 6 मध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. चष्मा घेऊन. या अर्धवट वकिलांचे आरोप केलेत ते सभागृहाच्या पटलातून तात्काळ काढून टाकावं म्हणून आम्ही सन्माननीय अध्यक्ष सभापतींना अर्ज दिलेला आहे, पत्र दिलेलं आहे. अजून अध्यक्ष महोदय मुंबईला आले नाही, ते आल्यानंतर पुढचा योग्य तो निर्णय होईल, पुढचा योग्य तो निर्णय होईल. पण एक गोष्ट मी आपल्याला सांगतो, या गोष्टीचा कुठेही आम्ही पाठिंबा दिलेला नाही. आम्ही आतापर्यंत स्वच्छपणे जगलोय. ज्याला चालवायला दिलं होतं हॉटेल त्यांनी जर का नालायकपणा केला असेल, अनधिकृत काम केलं असेल तर त्याच्यावर तात्काळ आम्ही कारवाई केली, लायसन रद्द करून टाकले, त्याला बाहेर काढून टाकला आणि या मंत्र्यांचा त्याशी या घटनेशी काडीचा संबंध येत नाही, राजीनाम्याचा संबंध येत नाही. ह्याला राजीनामा हवेत म्हणून तुम्ही द्या, अरे वा, काय खावं आहे का? काय मंत्रीपद असंच मिळतात का? तर तुमच्या नशिबात नाही. पण इतक्या संघर्षाने त्यांनी आमदारकी पुन्हा तुम्ही प्रयत्न केले. योगेश कदमांना पाडण्यासाठी उद्धव ठाकरे आणि अनिल परब यांनी जंग जंग पछाडले. असं असताना देखील ते निवडून आले. आणि फक्त आपण पाहतोय मागच्या 4 वर्षापासून फक्त उद्धव ठाकरे आणि अनिल परब हे फक्त योगेश कदमांनाच टार्गेट करत आहेत. विधानमंडळामध्ये गेल्यापासून पहिल्या दिवसापासून अनिल परब हे फक्त योगेश कदम यांना टार्गेट करत आहेत, उद्धव ठाकरेला खुश करण्यासाठी. आणि मी एवढंच सांगेन, उद्धव ठाकरे असू देत, अनिल परब असू देत, तुमची स्वप्न कधीच साकार होणार नाहीत. कावळ्याच्या ओरडण्यानं कोण त्याची दखल घेत नाही. तर त्यांनी किती कावकाव केलं, आम्ही याची दखल घेत नाही. आम्ही आणखी अधिक जोमानं काम करणार, योगेश कदम आणखी जोमानं काम करणार. जनसेवा ही सेवा या माध्यमातून जे काम गेल्या अनेक वर्षापासून चाललंय त्यामध्ये कुठेही आम्ही थांबणार नाही. कुणी वंदा कुणी नंदा, जनसेवा हाच आमचा धंदा. याच माध्यमातून भविष्यामध्ये पुन्हा आम्ही आमच्या कामाची सेवेची जनसेवेची वाटचाल चालू आहे. आम्ही डान्स बार सारखे धंदे आम्ही कधी केलेले नाहीत, त्याला पाठिंबा कधी दिलेला नाही. आम्ही लोकांचे संसार कधी उद्ध्वस्त केले नाही. आम्ही लोकांचे संसार बसवण्याचं काम आतापर्यंत केलं आहे. एवढंच मी आपल्या सगळ्यांना सांगेन, आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला सांगेन. आणि म्हणून ही त्यांनी अनियमित जी केली होती त्याच्यावरती तात्काळ आम्ही कारवाई केलेली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांचं वाटोळं केलं असं त्यांनी म्हटलं.
कसं आहे, जितेंद्र आव्हाड साहेबांचा अभ्यास प्रचंड आहे, खूप त्यांचा अभ्यास आहे धर्माच्या बाबतीत. खरं तर त्यांनी धर्मगुरूच व्हायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.
नाही, संजय शिरसाट यांनी एक असं वक्तव्य केलेलं होतं की एका वसतिगृहाच्या कार्यक्रमासाठी की 5, 10, 15 कोटी किती मागा, लगेच मंजूर करू, सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जात आहे, असं त्यांनी एक विधान केलं होतं. त्यामुळे एक वाद.
नाही, सरकार म्हणजे आपण आहोत आणि आपण म्हणजे सरकार आहोत. आपल्या बापाचं काय जातं असं म्हणता येणार नाही. एक एक पैसा हा शासनाचा हा कामी लागला पाहिजे, योग्य त्या कामासाठी लागला पाहिजे. शिरसाट साहेब आपली भूमिका थोडीशी शाब्दिक बदलतील असं मला वाटतं. धन्यवाद.
राज ठाकरेंच्या इशाऱ्यानंतर मनसे काही तासातच पनवेलमध्ये जे लेडीज बार आहे त्या ठिकाणी उखळकाट्याचा जो मारा जातो केलेला पाहायला मिळतो. कसं
खूप अभिनंदन त्यांचं, खूप अभिनंदन. आणि योगेशदादांना देखील मी सांगितलंय की तुम्ही थांबू नका, महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे लेडीज बार असतील ते सगळं साफ करून टाका. एक गोष्ट फक्त आपल्या माध्यमातून आज मुद्दा मी आपल्याला सांगतोय, मी आज हे बोलणार नव्हतो.
मुद्दाम सांगतोय, हे फक्त प्रकरण जे घडलंय ते फक्त योगेश दादांनी वाशीमध्ये लेडीज बार बंद केला म्हणून काही पोलिसांनी योगेश दादाला फोन केले होते की साहेब तुम्ही थांबवा म्हणून, आणि ते थांबवलं नाही म्हणून हेतू पुरस्कार काही पोलिसांनी केलेले हे बदनाम करण्याचं कटकारस्थान आहे. भविष्यामध्ये आपल्याला लक्षात येईल. याबाबत मी स्वतः महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे बोललोय आणि याबाबत आम्ही चौकशी करणार आहोत नेमके पोलीस कोण आहेत. धन्यवाद.
दमानियाने असं म्हटलं होतं की गोटा जिथे जो.